जालना जिल्ह्यामध्ये तापमानात वाढ झाली आहे. जिल्ह्यातील तापमान सतत वाढतंय. या वाढत्या तापमानाचा फटका आंबा बागांना बसायला सुरुवात झाली. वाढत्या तापमानामुळे आंबा बागेतील फळगळ वाढली असून फळं पिवळी होऊन तडकण्याचं प्रमाण वाढलंय. फळगळ देखील मोठ्या प्रमाणात होतीये, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत असल्याचं समोर आलेलं आहे.
आंबे फुटले तर टिकले नाही, टिकले नाही तर नाही, खर्च झालेला सुद्धा निघतो का नाही कोणास ठाऊक. अशा परिस्थितीत शेतकऱ्याचे काय हाल आहेत ते फक्त शेतकऱ्याला माहिती आहेत. दुसरी गोष्ट, आंब्याचं जर सीझन असं वायाला जर गेलं तर काय हातात पडणार आहे शेतकऱ्याच्या? आणि त्याच्या सरकार लक्ष देत नाही. त्याची गळ झाली, एवढा आंबा फुटला होता, काहीच राहिलं नाही त्याला.
उष्णतेचा प्रादुर्भाव जास्त झाला, पुन्हा आंब्याची गळ जास्त झाली, इतकी गळ झाली की आंब्याला आंबाच राहिला नाही. आणि दुसरं सांगायचं म्हणजे कसं की यंदा बुरशीजन्य प्रादुर्भाव त्याचा जास्त झाला एक, आणि शेतकरी त्याची शेतकऱ्याकडे गव्हर्नमेंटचं लक्ष नाही, ही एक त्यांच्यात त्यांच्यात चाललंय, खालवर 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 व्हायला लागलं, इकडे पाहतं कोणीच नाही. शेतकऱ्याची करून कहाणी ऐकायला सरकार तयारच नाही.
शासनाकडनं जे कृषी अधिकारी किंवा जो विभाग काम करतोय त्यांच्यामार्फत कसल्याही प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला मिळत नाहीये. खरं तर त्यांनी बांधावर येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा असताना केवळ ऑफिसमध्ये बसून ते घोडे नाचवतायत.
आणि आता इतर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. जालन्यातील वडीगोद्री परिसरात उन्हाळी बाजरीचं पीक बहरलंय. या भागामध्ये सिंचनाच्या पाण्याची व्यवस्था असल्यानं शेतकऱ्यांचा उन्हाळी बाजरीकडे मोठा कल दिसून येतो. यावर्षी जालना जिल्ह्यात हजारो एकर क्षेत्रावर उन्हाळी बाजरीची लागवड झाली आहे. या बाजरीपासून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देखील मिळणार असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. जालना जिल्ह्यातील आलं उत्पादक आर्थिक संकटात सापडलेत. गेल्या 3 महिन्यांपासून आल्याचे भाव खालीच आहेत. गेल्या वर्षी 10 ते 12 हजारांपर्यंत भाव मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा भोकरदन, जालना, बदनापुरात मोठ्या प्रमाणात आल्याची लागवड केली. मात्र सध्या आल्याला फक्त 1 ते 2 हजारांचा भाव मिळतोय. भारतीय कापूस बाजारातील उदासीनतेमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात केवळ 18 लाख कापसाच्या गाठींची निर्यात झाली आहे. भारतीय कापसाचे दर 52 ते 53 हजार रुपये असतात, त्यामुळे ब्राझील, अमेरिकेतून कापसाला प्रचंड मागणी आहे. कापसाला कमी हमीभाव दिल्यामुळे शेतकऱ्यांनी खासगी व्यापाऱ्यांना कापूस विकलाय, तर 15% कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. राज्यात साखरेच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. 80.6 लाख मेट्रिक टना इतकं साखरेचं उत्पादन झालं असं ऊस गाळप हंगामाच्या अहवालातून स्पष्ट झालं. एकूण 200 पैकी 189 कारखान्यांची धुराडी ऊस संपल्यानं बंद झाले. त्यामुळे जेमतेम 11 साखर कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम सुरू आहे.
ठाण्यातील शहापुरात 7-8 वर्षांपूर्वी लागवड केलेल्या आंब्याच्या झाडांना आंबे येत नाहीयेत, तर वातावरणामुळे मोहर गळून पडू लागले, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत. नंदुरबारमध्ये केळी उत्पादनामध्ये घट होते, त्यामुळे शेतकऱ्यांकडून केळी पीक वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नायलॉनच्या दोरीच्या सहाय्यानं केळीच्या खांबांना बांधण्यात येतं, त्यामुळे केळी पीक वाचणार असून उत्पादन चांगलं येणार अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पिंपरीच्या बाजारात महाबळेश्वरच्या गाजराची मोठ्या प्रमाणात आवक वाढली, तर नवीन आवळा देखील दाखल झालाय. उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे काकडी, गाजर, बीट यांची मागणी वाढली आहे. नंदुरबारमध्ये सूर्यफुलाची लागवड करण्यात आली. अनेक शेतकऱ्यांनी सूर्यफुलाच्या पेरणीला प्राधान्य दिलं, त्यामुळे सूर्यफुलाचं पीक बहरलंय. यंदा सूर्यफुलाचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. उत्तर Maharashtra मध्ये पुढचे 3 दिवस गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. ढगाळ वातावरणामुळे शेतकरी अडचणीत सापडलेत. याचा गहू, हरभरा तसंच द्राक्षांना फटका बसण्याची शक्यता आहे.